फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण कैरीची अशी रेसिपी बनवणार आहोत तर जी तुम्ही एकदाच बनवायची आणि वर्षभर खायची, अशी मस्त टेस्टी आणि हेल्दी रेसिपी आपली तयार होणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी कलमी कैऱ्या घेतलेल्या आहे. तर एक किलो कलमी कैऱ्या घेतलेल्या आहे. तर याच्यातल्या मी दोनच कैऱ्यांचा वापर करणार आहे, दोन साईडला ठेवून देणार आहे. तर ही जर तुम्ही रेसिपी बनवली ना तर मग मुलं तुमची आवडीने खाणार आहे आणि वर्षभर तर टिकणारच नाही हो. येता जाता महिनाभरात काय दहा पंधरा दिवसातच ती रेसिपी संपवतील, इतकी टेस्टी आणि हेल्दी रेसिपी तयार होती. तर आता बघू शकता तुम्ही, मी ह्या कैऱ्या अगोदर धुवून घेतलेल्या आहे आणि नंतर मग त्या कपड्याने पुसून आपल्याला त्यांची साल काढून घ्यायची. याच पद्धतीने असे साल काढून घ्यायचे. तर सगळ्या कैऱ्यांचे मी असे आता या दोनच कैऱ्या वापरायचे आपल्याला, मग या दोन्ही कैऱ्यांचे मी याच पद्धतीने असे साल काढून घेणार आहे. तर शक्यतो पातळ पातळ साल काढायचे आपल्याला, जास्त असे खरडून साल काढायचे नाही. तर जर खरडून काढले ना तर मग गरही आपला त्याच्यात चालले जातो. मग आता मी धारदार असा चाकू घेतलेला आहे आणि त्याच्याने याची साल या पद्धतीने असे काढून घेणार आहे. असे मस्त हळूहळू आपल्याला ह्याच पद्धतीने सगळे साल असे काढून घ्यायचे. तर बघू शकता आता ह्या कैऱ्यांचे पूर्ण साल काढून झालेले आहे आपले. मग आता यांचे आपल्याला काप तयार करायचे. तर काप तुम्हाला पाहिजे त्या आवडीच्या आकाराचे तुम्ही करू शकता. तर मी याच्यात लांब लांब काप करणार आहे. जसं आपण तोंडी लावायला कैरी कापतो ना तर त्याच पद्धतीने असे मोठे मोठे आपल्याला काप करायचे. जास्त बारीक पण करायचे नाही आणि जास्त जाडही नाही, मध्यम आकाराचे आपल्याला असे काप तयार करायचे. आणि जो आपलं कोयला पण गर लटकलेला असतो ना तर तोही आपल्याला काढून घ्यायचा आहे. तो थोडाफार वेस्टेज जायला नको, मग या हिशोबाने पण आपण ते काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता याच पद्धतीने असे मी मोठे मोठे काप तयार केलेले कैरीचे. म्हणजे जेवढे आपल्याला मोठे करता येईल तेवढेच करून घ्यायचे. दोन्ही कैऱ्या मी याच पद्धतीने अशा कापून घेणार आहे. बघू शकता असे मोठे मोठे काप केलेले सगळे. तर मग असे सगळे कैऱ्या आपण याच पद्धतीने अशा कापून घ्यायचे आहे. जास्त लांबही नाही, जास्त मोठेही नाही, आपल्याला हँडल करता येईल अशाच पद्धतीने हे काप तयार करायचे. ही कैरीची रेसिपी ना एकदा केली ना तुम्ही आरामात वर्षभर तरी खाऊ शकता. पण मग जास्त प्रमाणात करा, मग कमीत कमी तीन चार किलोचे तरी करा, म्हणजे तेव्हा वर्षभर टिकेल. एक आणि दोन किलोचे म्हटलं तर मुलं इतक्यात खाऊन जातील. आता बघू शकता तुम्ही असं मस्त आपल्या ह्या कैरींचे काप तयार झालेले. मग आता काय करायचं, शक्यतो ही रेसिपी करताना तुम्ही स्टीलचे भांडे वापरा. स्टीलचे भांडे वापरले, मग आता कढई स्टीलची घेतलेली मी, त्याच्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे गरम करायला. ते पाणी आपल्याला चांगलं उकळू द्यायचं आहे. आता बघू शकता पाण्याला उकळी आलेली लगेच, आणि मग त्याच्यातच आपल्याला या फोडी टाकून द्यायच्या आहे. आणि कमीत कमी पाण्याला उकळी येईपर्यंत पुन्हा कैऱ्या टाकल्यानंतर पाण्याला उकळी येईपर्यंत आपल्याला गॅस बंद करायचा नाही, गॅस फुल ठेवायचा आहे. आणि चांगली खळखळून त्याला एक उकळी येऊ द्यायची, एकच उकळी येऊ द्यायची, जास्त उकळी येऊ द्यायची नाही. आता बघू शकता तुम्ही पाण्याला अशी मस्त खळून उकळी आली. एक मिनिट दोन मिनटं लागतात, जास्तीत जास्त दोन ते तीन मिनटं लागतात, मग लगेच उकळी येते. गॅस फुल ठेवायचा आहे. मग आता ही उकळी आली ना लगेच आपल्याला ह्या कैऱ्या काढून घ्यायच्या आहे. अशा झाऱ्याने निथरून घ्यायच्या, म्हणजे त्याच्यातलं पाणी निथरले जाईल. मग एका ताटात आपण आता ह्या काढून घेऊ. सगळ्या मी आता एक एक करून याच पद्धतीने असं थोडं थोडं करून निथरून घेणार आहे. त्यांच्यातलं पाणी ताटात काढून घेणार आहे, कारण खूप गरम येते आता.
ताटही गरम लागतंय आता, असं झाऱ्याने आल्हाद आल्हाद काढून घ्यायचं आहे सगळ्या फोडी एक एक करून अशा, आणि गॅस बंद करून द्यायचा आहे. आता या फोडी आपण एकदा साईडला ठेवू आणि कढईचा गॅस बंद करून देऊ. आता बघू शकता किती वाफा निघताय, लगेच लक्षात येते ना की कमी या फोडी. मग आता ह्या काय करायच्या, थोड्याशा अशा चमच्याने अशा मोकळ्या करून घ्यायच्या आहे, म्हणजे त्याच्यातली वाफ अशी मोकळी होईल अशा पद्धतीने, म्हणजे पटापट थंड व्हायला हो सुरुवात होईल त्याला. कारण आपल्याला ह्या थंडच होऊ द्यायची अगोदर, नंतर मग पुढची प्रोसेस आपल्याला त्याची करायची आहे. मग त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, एखादा कॉटनचा कपडा घ्यायचा आहे किंवा तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते घ्यायचं आहे. मी आता हा टॉवेल घेतलेला आहे आणि त्याच्यावर मग आता ह्या पसरून घ्यायच्या आहे, या फोडीनं अशा आल्हाद हाताने पसरून घ्यायच्या आहे व्यवस्थित. अशी एक एक फोड आपल्याला मोकळी करायची आणि कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं, कमीत कमी दहा मिनटं भरपूर होऊन जातं. फॅनखाली टाकले ना तुम्ही मग दहा मिनटात भरपूर अशा थंड होऊन जातं. मग एक एक फोड अशी मोकळी करायची म्हणजे त्या लवकर सुकतील, म्हणजे त्याचं पाणी आहे ना ते पाणी आपल्याला त्याच्या कपड्यामध्ये शोषलं गेलं पाहिजे आणि व्यवस्थित असं त्या कोरड्या झाल्या पाहिजे. आपल्याला त्या म्हणजे उन्हात वाळवल्यासारख्या करायच्या नाही आहे, तर त्याच्यातलं पाण्याचं जे प्रमाण कमी झालं पाहिजे. मग या हिशोबाने आपण त्या कोरड्या होऊ द्यायच्या आहे, जास्तही कोरड्या होऊ द्यायच्या नाही आहे. नाही तर तुम्ही एक तास टाकून द्याल आणि पुन्हा बघायचंच नाही, असं काम नाही करायचं, फक्त दहा मिनटं. आता बघू शकता असे पाणी एकदम त्याच्यातलं शोषले गेलेलं आहे आणि त्या फोडी आपल्या थंडगार झालेल्या आहे. मग एका ताटात काढून घेतलेल्या आहे मी या फोडी. मग आता जेवढ्या फोडी त्या एखाद्या भांड्याने मोजून घ्यायचे आपल्याला, म्हणजे एखादं मग स्टीलचं पातेलं घेतलेलं आहे मी आणि जेवढ्या फोडी ना आपल्या त्याच मापात मी साखरेचं प्रमाण घेतलेलं आहे. फोडी मी आता पातेल्यात टाकून घेतलं आहे आणि त्याच्यात वाटीभर आपली साखर टाकलेली. तुम्हाला कमी गोड लागत असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण तुम्ही करू शकता. आणि मग याच पद्धतीने आपल्याला हलवून अशा पद्धतीने खालीवर करून त्या फोडी अशा फोडींमध्ये साखर अशी मिक्स करून घ्यायची. कारण चमचा
खालीवर करून आपल्याला चांगलं मिक्स करायचं आहे, चमच्याने मिक्स करायचं नाही. चमच्याने मिक्स केलं तर मग त्याचा तुकडा पडेल,
कारण कैऱ्या आपण या अगोदरच वाफवलेल्या आहेत. तर मग अशा पद्धतीनेच ते आपल्याला खालीवर करून घ्यायचे, चमचा घालायचा नाही त्याच्यामध्ये, डायरेक्ट असं खालीवर करायचे आणि तीन दिवस मग आपल्याला हे झाकून ठेवायचे. मग आता तीन दिवसानंतर तुम्ही बघू शकता आता त्यांना त्या साखरेला असं पाणी सुटलेलं आहे, बघू शकता. तीन दिवसानंतर पाणी सुटलेलं आहे सगळं आणि त्या कैऱ्या पण चांगल्या मुरलेल्या आहे त्याच्यातल्या. मग या अशा झाऱ्याच्या साह्याने आपल्याला हे निथरून घ्यायचं आहे. तर जेवढा पाक निथरता येईल तेवढा पाक निथरून घ्यायचा आहे आणि मग एक एक फोड करून आपल्याला ह्या ताटामध्ये ह्या फोडी सगळ्या आपल्याला पसरवून घ्यायच्या आहे. तर बघू शकता मी आता चांगला पाक निथरून घेतलेला आहे. मग एक एक फोड अशी काढून घ्यायची आणि ताटात पसरून घ्यायची आहे आपल्याला. तर फ्रेंड्स, माझ्या रेसिपी जर आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि ज्या नवीन नवीन मी रेसिपी टाकते त्या तुमच्यापर्यंत पटकन पोचतील, त्याच्याने सबस्क्राईब करायला का तुम्हाला पैसे लागणार नाही, तर सबस्क्राईब अवश्य करा.
तर आता बघू शकता या सगळ्या फोडी मी याच पद्धतीने अशा पसरून घेणार आहे. तुम्हाला पाहिजे तर याच्यात तुम्ही फूड कलर पण ॲड करू शकता. आता मी तसा काही केलेला नाही आहे, पण तुम्हाला पाहिजे तर हिरवा फूड कलर टाकू शकता, म्हणजे अजून ते अट्रॅक्टिव्ह दिसता. आता या ताटात काढल्यानंतर आपल्याला जर सावलीत वाळवायचे असेल पंख्याखाली तर दोन दिवस वाळवू शकता, आणि नाही तर उन्हात जर वाळवायचं असेल तर मग उन्हात तुम्ही एक दिवस ठेवू शकता. जास्त आपल्याला कडकडीत उन्हात वाळवायचं नाही. आता मी या फॅनखालीच वाळवणार आहे, तर दोन दिवस असे ठेवणार आहे. मग दोन दिवसानंतर बघू शकता तुम्ही अशी ही मस्त आपली ही कैरीची कॅन्डी तयार झालेली. तुम्ही वर्षभर साठवून ठेवू शकता आणि मुलंही येता जाता आवडीने खातील अशी ही टेस्टी आपली रेसिपी तयार होती. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट नक्की करा का तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती. तोपर्यंत भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.